लाडका भाऊ, आता लाडकी मेहुणी नाही तर मेहुणा आणते. तुम्हाला हे करायचे का लफडे? हे पैसे वाटायचे, निवडणूक होत तर निवडणूक झाली की बंद पडून जाणार. तवर तुम्ही लाईनी लावल्या, तुम्हाला माहिती आहे का लाईनीमुळे काय झालं? सरकार सरकार ऐकताय का तुम्ही? याच्यामुळे काय झालं माहिती आहे का? गोरगरिबांना बिचाऱ्यांना काय लक्षात येत नाही. तुमचा लाडका भाऊ लाडका बहीण पैसे घ्यावा का लेकरासाठी आयुष्याचं घ्यावा लढावं, हे त्यांच्या लक्षात येत नाही. त्यांना वाटतं सरकार चांगलं दिसतंय, आपल्याला पैसे द्यायला दोन रुपये म्हणजे चांगले. पण ह्या नादात तिथं लाईन लागल्यामुळं अख्खा वर्ग तिकडे गेला, लाडका भाऊ तिथं गेला, लाडकी बहीण तिथं गेला, आता लाडकी मेवणी बी येणार आहे तिथं. याच्यामुळे तिथं झाली गर्दी आणि त्या गर्दीमुळं तुमचे साईट पाड्यात बंद, पोराला ऍडमिशन घेता येणार. बधीर झालं का सरकार थोडं काही? त्या साईट बंद पड्या, त्या नेटवर एवढा लोड आलाय. हे लाडक्या मेवणीचे फॉर्म भरायचे का लाडक्या मेवण्याचे फॉर्म भरायचे का लाडक्या बहिणीचे भरायचे का भावाचे भरायचे? सरकारने हे डाव टाकलाय. हे बघा, गोरगरीब जनता मराठ्यांची, धनगर बांधवांची, बारा बलुतेदारांची समजून घ्या. हे डाव टाकायलेत, ती झाली गर्दी. त्या ऍडमिशनला झालं का ते लोडवर आली की साईट? लोडवर साईट आल्यामुळे काय म्हणायला लागले, साईटच बंद होती मग ऍडमिशन झालं. कोणी म्हणतं मग फॉर्मच भरण्यात नाही आला, कोणी म्हणतंय अमुक झालं तमुक झालं, लोड आला ना. अरे बाबा, आमची उदाहरण सांगतो, आमची इथं जर गर्दी झाली ना, आमच्या मीडियाच्या बांधवाला इथं नेट मिळत नाही, नुसती गर्दी झाल्यावर. तर एवढी साईट राज्यात सुरू झाल्यावर केलं ना तुम्ही विद्यार्थ्याचं वाटलं सरकारनं ह्या नावाखाली. हे बघा, माझं सरळ म्हणणं आहे, सरकारनं देऊ नये असं नाही, सरकारनं केलंय ते चांगलाच उपक्रम असं, पण याचा अर्थ तुम्ही आरक्षणापासून सगळ्या जातींना हटवू नाही शकत ना दिलो. चालू होती मधीच काय कोण आणलं लाडका बहीण लाडकी बहीण, आता लाडकी मेवणीची तयारी चालू आहे, आता ते बी आणणार. म्हणजे यांना फक्त सगळे लोक ते गुंतून ठेवायचे, तोवर आचारसंहिता लागणार, तोवर निवडणूक येणार, लोक लाईनीतच खुश. आणि एकदा हे झालं की बंद पडणार. इथून मागचे किती बंद पडलेत, किती जणांना माता मावल्यांना पगार उशिरा येतात, कित्येक तरी रोजगार हमीचे कित्येक तरी लोकांना पैसे उशिरा येतात. काही काहीचे धरणात गेलेले पैसे आणखीन मिळाले नाहीत, काही काहींचे ती शक्ती महामार्ग काढला आता, ते त्या महामार्गात सुद्धा नुसते देऊ म्हणायचे पैसे, समृद्धी महामार्गात देऊ पैसे. ज्यांना माडासारखे घरं मिळालेत किंवा ती जागा संपादित केली त्या घरावाल्याला तुला घर देऊ म्हणून म्हणून ते मेलय, काही काहीला पण नाही दिलं, नुसती जागा घेतली. हे सत्य आहे, हे फक्त सुरुवातीला नादा लाव नादी लावते. मग तो नाणार सारखा प्रकल्प असू द्या किंवा काय असू द्या, मराठवाड्याला काय नादी लावलं होतं? मराठवाड्याच्या विकासासाठी वैधानिक महामंडळ वीस हजार करोड रुपये थकलेत आमचे. कुठे तरी ते अय सरकार कुठे काय तुम्ही तुम्ही काय येड्यात काढा लागलात बिटंग गोरगरीबाला. वैधानिक महामंडळावर कोण आहे, कोण आहे एम डी चेअरमन कोण आहे त्याच्यावर? सगळं जे तिकडून कदरून नोकरीतून गेलेले ती ठेवले तिथं.
म्हणजे काहीच करत नाही. तुम्ही समजून घ्या, जनता बी आणि सरकार बी फसवावं किती याचं भान पाहिजे. Devendra fadnavis साहेब आम्हाला म्हणले होते गिरीश महाजन साहेबाच्या माध्यमातून, असं केलं मग वाजाना बी माझ्या अंगात काही राहिलं नाही म्हणून वाजाना तुमचं वाजत खाताना फुकट ते त्यामुळे ते म्हणे ते चुटकीचा विषय आमच्या पुढच्या महिन्यात तर केशी सगळ्या आंतरवाली सकट राज्यातल्या पुऱ्या काढून घेऊ. दहा महिने झाले, दहा, आता अकरा महिने होते एकोणतीस तारखेला उद्याच्या. हां गॅजेट आणतो, समिती गेली, समितीनं चार महिने घातले. दिवस किती पाहिजेत मला हे सांगा, किती दिवस पाहिजे तुम्हाला? अकरा महिन्यापेक्षा जास्त राज्यात नसन दिले कोणी वेळ एवढा. लावलं का गॅजेट तुम्ही? तुमजवळ आहे. सातारा संस्थांचं गॅजेट कोणाजवळ आहे? तुमजवळ आहे. बॉम्बे गव्हर्नमेंटचं कोणाजवळ आहे? तुमजवळ. का बरं कमून मराठ्यावर अन्याय आहे ना? धनगराचं खरे नाही आरक्षण संविधानात, का बरं द्यायचं नाही तुम्हाला? खरं बी का बोलायचं नाही, का द्यायचं नाही? हेळसांड कशामुळं? मुस्लिमांचं आरक्षण आहे ना, का हेळसांड? रजपूत एक आरक्षणात आहे, दुसरा नाही, कशामुळं नाही द्यायचं? काहीकडे समाजात तीन जाती कशामुळे केल्या तुम्ही? तुम्हाला कोणी अधिकार दिला? तुम्हाला कोणी अधिकार दिला? का द्यायचं नाही तुम्हाला? बंजारा समाजाचा वेगळा प्रवर्ग का करायचा नाही? त्यांच्या लेकरात चांगला नाही होऊन द्यायचं. हे ओबीसीतले मोठ्याल्या जाती त्यांना खाऊन द्यायनात ना, ऊस तोड तोड मेले ना ते बंजारा समाजात लोक. तुमचे हे डाव लक्षात आले, त्यामुळे हे तात्पुरतं काही उपयोग होणार नाही. तुम्ही देतान पंधराशे देतान, दोन हजार देतान, चार हजार देतान, तीन दिवसाच्या पुढे पुरायचे नाहीत आम्हाला. तीन दिवसाच्या पुढे एक दिवस जरी पाळी घातली ना आम्ही शेताला एक एक करला तरी आमचे दोन हजार रुपये जाते. आणि तो हे पंधराशे घेऊन लाडक्या बहिणीचे आणि भावाचे आमच्या लेकराचं आयुष्याचं कल्याण होणार आहे का? आयुष्याचं आरक्षण मिळणार आहे का? आयुष्याचं नोकऱ्या, आयुष्याचं शिक्षण, काय राव तुम्ही डोकं लाविता आणि काय नाही. आमचं म्हणणं आहे ते देऊ नये, आरक्षण द्यावा, लोकाला नोकर भारत्यात घ्यावा, हे खोटं नाटक करू नये, सत्य बोलावं, मुलीला शिक्षण मोफत करावं, मग बहिणीला भावाला बी द्यावा, मग मेहुणीला द्या, मेहुणा द्या, ते बी गरजेचं असतो, फायली उचलायला एखादी बार त्याला हे द्या. पण हे असं दुसऱ्याच्या मुंडक्या मोडून हे तुम्ही करता हे चांगलं नाही. मी त्या योजनेवर टीका करत नाही, त्याच्यामुळे पोराच्या ऍडमिशनला अडचण आल्या, पोराचे प्रमाणपत्र काढायला अडचण आल्या. तुम्ही जे जे डावं टाकतात ते ते तुमच्या विरुद्ध जाणार आहेत. तुम्ही तिकडं पैसे नसतो तर इकडं मुलीच्या शिक्षणाला घाला ना ते पैसे. लोकाला चांगलं कळतं. तुम्ही पाणी सोडित नाहीत, पाणी शेतकऱ्याला लवकर पाणी पाणी तुमचं नाही ते. आमचेच लोक कामाला होते भिताड बांधायला, आमचेच लोक होते ते आडायला, खड्डे खांदायला, गाळ काढायला आमचेच हे. काही काहीचे आणखीन पगारच दिले नाहीत बहात्तरचे. ओय बहात्तर मधा घ्यायला गोड लागत का मराठ्याचं? गोड लागत बोलायचं नाही.
म्हणजे ह्या शाळा आहेत. त्याच्यामुळं असंच बघा मी काय म्हणतोय, असंच ओबीसीची सुद्धा ते बोलत असते आणि ओबीसी सुद्धा मी सावध करायला आता आमच्यासारखंच मुस्लिमांना धनगर बांधवाला सुद्धा बोलत असते. धनगराकडून बोललं की मराठी नाराज होते, धनगराकडून बोलू नका असं म्हणत असते. बघा जनता शहाणी आपल्याला किती येड्यात काढते ती. दलिताकडून बोलायला गेलं की मराठी नाराज होते, मुस्लिमाकडून बोलायला गेलं बोलू नको इकडे हिंदू नाराज होते, आणि हिंदू कोण बोलायला गेले की अर मुसलमान नाराज होते ते मतदान हे आपलं. अरे काय संपायचे धंदे लावले त्या यांनी. त्याच्यासाठी आपण आपलं परफेक्ट ठरवायचं बरं का. आणि समजा ते बी सांगतो लगेच आत्ताच, समजा नाही समीकरण जुळले आणि तीच वाट बघून महायुती बी महाविकास आघाडी बी फुकाट मतदान मिळणार दोघापैकी कोणाला तरी. आपण तसं नाही करायचं मग. ते बी आत्ताच सांगतो, हे काय बार बार सांगायचं मागं ठेवायचं, नंतर सांगतो फंतर सांगतो, नंतर नाही फंतर नाही काही नाही. लगेच जर आपलं नाही समीकरण सगळ्या जाती धर्माचे जुळले, सगळ्या जाती धर्मांना दुसऱ्याला जर वाटलं बरे तेच तर राहून दे त्यांना तिकडंच काय करता मग. आपली गोरगरिबाला संधी द्यायचं काम आहे ते करायचं आपल्याला. नाही केलं तर आपण आपली स्ट्रॅटजी राईट ठरवायची. कारण महाराष्ट्राची बैठक हे झाल्याच्या नंतर एकोणतीस ऑगस्टला घ्यावी अशी माझी माझं म्हणणं आहे. कारण एक वर्ष आंदोलनाला पूर्ण होत आहे, त्या दिवशी ठराव आपण पाडायचे का निवडून आणायचे. एकोणतीस ऑगस्टला महाराष्ट्रातल्या सगळ्या राज्याची बैठक ठेवावी. कारण या पंधरा दिवसात मला आधी बघू द्या, आपण जर ती बैठक आता ठेवली उपोषण संपल्यावर समजा उदाहरणार्थ तेराला दौरे संपते चौदा ऑगस्टला ठेवली तर आपल्याला समीकरण जुळले का नाही हे माहीत होणार नाही. राज्या राज्यातल्या मतदारसंघातला आपल्या जिल्ह्या जिल्ह्यातला डाटा आलेला नाही, मग बैठकीत नेमका मांडायचं काय असा प्रश्न माझ्या पुढे होता आणि समाजापुढेही. मी बैठकीत म्हणलो समजा पाडा आणि त्यावेळेस जर समीकरण जुळले लढायचे तर मग काय करायचं. त्यासाठी आधी कळू द्या कोणत्या कोणत्या जातीचे लोक आपल्या सोबत येतात का नाही, किती डाटे आणलेत, किती जणांना तालुक्याचा आपण आपल्या मतदारसंघाचा डाटा आणलाय, समाजाला सांगितलंय, समाजाला विचारलंय, हे आधी कळून द्या. उभा केल्यावर पडून जातीची किंमत कमी करण्यापेक्षा ह्या शंभर दीडशे दोनशे जणांची किंमत मोठी नाहीये. हे उभा राहतेन, मी निवडून येईन म्हणतेन, मी पडन म्हणते, पडले तर आपली सहा कोटीचा अपमान होईल. सहा कोटी Maratha महत्वाचे, हे शंभर दीडशे दोनशे हे महत्वाचे नाहीत. यांचं काय करायचंय?